नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया अठरा महिन्यांच्या डीए एरियरबद्दल मोठी बातमी. या दिवशी खात्यात होईल क्रेडिट, जल्लोषाचे वातावरण. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कोरोना काळात रोखलेला डीए म्हणजेच महागाई भत्ता एरियर संदर्भात सध्या अनेक चर्चा सुरू आहेत. काही लोक सांगत आहेत की सरकार आता कर्मचाऱ्यांना एरियर देणार नाही, कारण बजेटमध्ये वित्तमंत्री यांनी यावर काहीही बोलण्यास नकार दिला होता. मात्र सूत्रांचा दावा आहे की अठरा महिन्यांचा डीए एरियर देण्यासंबंधी सरकार पुन्हा गंभीरपणे विचार करत आहे. तसेच हे देखील समजत आहे की या महिन्याच्या अखेरीस योग्य कर्मचारी वर्गाच्या खात्यात डीए एरियर जमा केला जाईल. सरकार हे नववर्षाच्या गिफ्ट सारखे लॉन्च करण्याचा विचार करत आहे. कोविड काळात रोखले गेले होते डीए. कोविड एकोणवीस महामारीच्या काळात संपूर्ण जग आर्थिक संकटातून जात असताना सरकारने कर्मचाऱ्यांचा डीए रोखला होता. यामुळे लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारक प्रभावित झाले होते. सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांवर आर्थिक ताण आला, कारण त्यांचा महत्त्वाचा भत्ता रोखला गेला. सकारात्मक चर्चा. कोविड एकोणवीस मुळे सरकारच्या आर्थिक परिस्थितीवर परिणाम झाला होता. त्यामुळे दोन हजार वीसच्या जानेवारी जुलै आणि दोन हजार एकवीसच्या जानेवारी महिन्यात डीए थांबविण्याचा निर्णय घेतला गेला. यामुळे एक कोटीपेक्षा जास्त लोक प्रभावित झाले होते. आता देशाची आर्थिक स्थिती सुधारल्यामुळे एरियरबाबत चर्चांचा बाजार तापला आहे. सूत्रांचा असा देखील दावा आहे की डिसेंबर महिन्यात अठरा महिन्यांचा डीए आणि डीआर महागाई राहत जाहीर केला जाऊ शकतो, कारण कॅबिनेट बैठकीत या विषयावर सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि केंद्रीय मंत्र्यांनी या प्रस्तावावर सहमती दर्शवली आहे. दिवाळीला वाढवला गेला डीए. सध्या दिवाळीच्या काळात कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ करण्यात आली आहे. हा वाढलेला डीए कर्मचाऱ्यांना मिळायला सुरुवात झाली आहे. काही कर्मचाऱ्यांच्या खात्यात दिवाळीपूर्वीच तीन महिन्यांचा डीए एरियर जमा झाला होता. मात्र अजूनही लाखो कर्मचारी आहेत ज्यांच्या खात्यात डीए एरियर येत्या महिन्यात जमा होईल. रिपोर्ट्सनुसार या विषयावर कॅबिनेट बैठकीत चर्चा केली गेली आणि त्यानंतर त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. सातव्या वेतन आयोगानुसार डीए वाढ. सातव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणी अंतर्गत डीए मध्ये दरवर्षी दोन वेळा वाढ केली जाते. या वाढीचा फायदा लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना होईल. धन्यवाद.